मला नावानी म्हणले?
नाही नाही फोटो छापले म्हणून काहींना राग आला.
कुणाचा फोटो?
काही बॅनरवरती काहींचे फोटो छापले म्हणून काहींना राग आला आणि काही आले नाही.
अच्छा, काहींना मला वाटलं नाही, मला नाही माहित, मी बघितलंच नाही कार्यक्रम. हो, आता मला पाहायला वेळ मिळाला नाही ते सगळे भाषण. आता मी पाहीन जरा वेळ मिळाल्यावर, कारण मी कर्डिले साहेब, आपले शिवाजीराव कर्डिले आमदार आमचे, अचानक ते वारले आणि इतके जिव्हाळ्याचे संबंध होते, तर मी त्यांच्या परिवाराबरोबर होते, त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होते. पण आता हे होणारच आहे. तर मला वाटतं भुजबळ साहेबांनी पूर्वी असे मेळावे केले होते आणि त्यांची बाजू त्या मेळाव्यातनं त्यांनी मांडली असावी.
पण ह्याच्यामुळे दोन समाज विभागले जातात असं आपल्याला वाटतंय का?
आता ते
म्हणजे एका बाजूला आपण
याच्यामुळे वाटते असं नाही, त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे.
सुरुवात हा.
हा, तर आता ह्याला कुठेतरी एक कुणीतरी सुवर्णमध्य साधणारा मिळेल तर मिळेल.
धनंजय मुंडे म्हणतायत, अंगावर आले तर शिंगावर घ्या, ओबीसीची वज्रमूठ दाखवून द्या.
ह्याच्यावर मी काय म्हणायचं?
तुम्ही बोलू शकता.
कोणत्याही भाषणांवर मी बोलत नाही, बोलू शकते पण मी बोलत नाही. मी दुसऱ्यांच्या भाषणांवर कधीही टिप्पणी केली नाही आयुष्यात. तुम्ही बघा माझा रेकॉर्ड. तर कोणी इतके भाषण करतात सगळीकडे लोक, नेते, तुम्ही मीडियावाले, कोणी प्रेस घेते, प्रत्येकावर आम्ही कशी टिप्पणी करणार? ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही, पण ते चांगले वक्ते आहेत तर काय चांगलं बोलले असले तर चांगलंच आहे.
फोटो छापला म्हणून काहींना राग आला असं भुजबळ म्हणतात.
मला नावानी म्हणले?
नाही नाही फोटो छापले म्हणून काहींना राग आला.
कुणाचा फोटो?
काही बॅनरवरती काहींचे फोटो छापले म्हणून काहींना राग आला आणि काही आले नाही.
अच्छा, काहींना मला वाटलं नाही, मला नाही माहित, मी बघितलंच नाही कार्यक्रम.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राधाकृष्ण विखे पाटील यांना सोडणार नाही असं पण भुजबळ म्हणालेले आहे.
मी कार्य भाषणच नाही पाहिले. मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की मी भाषण नाही पाहिले, आणि पाहिले तरी मी काही त्याच्यावर लगेच प्रेस घेऊन रिॲक्ट करेन असं माझा प्रवास नाही.
आगा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता यानंतर बरेच दिवाळीसारखे फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे, त्याची सुरुवात पण झालेली आहे.
होणारच ना, तर निवडणुका म्हणजे फटाके फुटणारच, आरोपांचे फुटणार, प्रत्यारोपांचे फुटणार.
सुतळी बांब फुटाय फुटतील का असं वाटतंय का?
हा,
काही सुतळी बांब पण फुटतील का?
मला नाही माहिती तुमचा अर्थ काय आहे. <laughs> शब्दांचे फटाके फुटतील. Thank you.